आपल्या सगळ्यांचा प्रिय सहकारी आणि एक धडाकेबाज उमेदवार प्रभाग क्रमांक अकरा मधला धुमाळ बाबूशेठ. बाबूशेठ म्हणजे बाबूशेठचं खरं नाव श्रीकृष्ण आहे आणि आता बाण प्रभू रामचंद्राचा आहे आणि स्वतः श्रीकृष्ण आहे. अडचण आहे काय हा? त्यामुळे प्रभाग क्रमांक अकराचा निकाल सगळ्यात अगोदर लागणार आणि विक्रमी मताने हे आपले दोन्ही उमेदवार त्या ठिकाणी विजयी होतील.
नमस्कार, मी वार्ड क्रमांक अकरामधून श्रीकृष्ण उर्फ बाबूशेठ बबन धुमाळ हा मी उमेदवारीला उभा आहे. तरी माझ्या वार्डमधील महत्त्वाचे सगळे प्रश्न म्हणजे तसेच बरेच तीस पस्तीस वर्षापासून जे प्रश्न <clears throat> सुटले गेलेले नाहीत त्याच त्याच प्रश्नावरती निवडणुका झालेल्या आहेत, त्याच त्याच प्रश्नावरती आश्वासनं दिली गेलेली आहेत. आमच्या आमचा हा अकरा नंबर वार्ड हा अर्धा शहरी भागात आणि अर्धा वस्ती भागात म्हणजे शेतीच्या ठिकाणी अशा ठिकाणी आहे. तर आमच्या इथं ह्या वार्ड क्रमांक अकरामध्ये तीन नद्या गेलेल्या आहेत. एक सरस्वती नदी असेल, दुसरा एक आंबेलवाडा, एक देव नदी असेल, अशा तीन नद्या गेलेल्या आहेत. तर ती तिन्ही नदीच्या आजूबाजूनी वस्त्या आहेत. त्या नद्यांवरून काही म्हणजे वस्त्यांवरती जाण्यासाठी रस्त्याचा प्रश्न असेल तो तीस पस्तीस चाळीस वर्षापासून आहे तसाच आहे, तो काही संपलेला नाही. तसेच जे रोड होतात ते पण एकदम चांगल्या दर्जाचे होत नाही. तसेच पाण्याचा विषय असेल तर पाण्याच्या पाईपलाईन आहेत, टाक्या आहेत, पण तो टेलपर्यंत म्हणजे शेवटपर्यंत पाणी जात नाही. तीस पस्तीस वर्ष वर्षापासून कंटिन्यूचा तोच प्रश्न आहे. फक्त टँकरसाठी फोन करायचे, टँकर पाठवायचे, म्हणजे हा प्रश्न तो कंटिन्यूसाठी झालेला आहे. तर ते हे सगळ्या गोष्टी, लाईट असेल, पाणी असेल आणि रस्ते असेल, ह्या सगळ्या. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमच्या वार्डमध्ये कचरा डेपो आहे. तर त्या कचरा डेपो शेजारी एक हाकेच्या अंतर अंतरावरती रायकर वस्ती असेल, शिंदे वस्ती असेल, वडवकर वस्ती असेल, या सगळ्या वस्त्या आजूबाजूला आहेत. तर त्याच्यासाठी त्या कचरा डेपोमुळे आत्ता पण आणि इथून पुढील पण काही आरोग्याच्या समस्या निर्माण होतात, निर्माण होणार आहेत. तर त्या कचरा डेपोचा काहीतरी प्रश्न मार्गाला लावण्यासाठी तर ह्या बाकीच्या सगळ्या वार्डमधील मा माझी आत्तापर्यंत काही कार्यकर्ता म्हणून फक्त मी काम करतोय. तर मला काही गोष्टीच्या मर्यादा आहेत, तरी पण मी बऱ्याचशा गोष्टी माझ्या स्वबळावरती, माझ्या हिमतीवरती मी सगळ्या सार्वजनिक जागेवरती काही डेव्हलपमेंट असेल, छोटे छोटे रस्ते असतील, छोटे पूल असतील, हे सगळे माझ्या जबाबदारीने मी पूर्ण केलेले आहेत. पण काही गोष्टीच्या मर्यादा असल्यामुळे मला सगळं काम पूर्ण करता येत नाही. त्यासाठी मला बऱ्याचशा लोकांनी माझं काम पाहून, माझी काम करण्याची क्षमता, माझी धमक पाहून बऱ्याचशा वार्डमधील सगळ्या लोकांनी मला सात आठ महिन्यापासून एक प्रश्न माझ्या पुढे उभा केला की तुम्ही काही पण करा आणि ह्यावेळेस तुम्ही निवडणुकीला स्वतः उभा राहा, त्यावेळेस आमचे सगळे प्रश्न सुटतील आणि ते पण कायमचे सुटतील. त्याच्यासाठी मी आज वार्ड क्रमांक अकरामधून उभा राहिलेलो आहे आणि नक्कीच मला जर लोकांनी संधी दिली तर त्या संधीचं मी सोनं केल्याशिवाय राहणार नाही. हे सगळ्यांना माहिती आहे. आतापर्यंतच्या माझ्या कामाची पावती आहे, ते सगळ्यांना माहिती आहे आणि मी शंभर टक्के मी ते स्व संधी दिलेली स्व संधीचं सोनं करेल.
खास खबर, विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या एस एन न्यूज वन या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्हाडे, S N news, Shrigonda.